नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता हा व्हिडिओ प्रत्येकानं पहा, लाईक करा, शेअर करा. आता जुनी जी वाहनं लोक काय मंडळी घेत आहेत, प्रत्येकाची इच्छा असते आपल्याकडं वाहन असावं, पण जुनी वाहनं घेताना मात्र आता प्रत्येकानं दक्षता घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे की स्क्रॅपिंग ॲक्ट वाहनांचा आलेला आहे. म्हणजे 15 वर्ष मूळ नोंदणी दिनांकापासून 15 वर्ष ज्या वाहनाची पूर्ण झाली की ते वाहन परिपूर्ण भंगारात जाणार आहे. हे मात्र कुणी विसरू नका. मग ती रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, बस असून द्या, स्कूल बस असून द्या, ही अशी सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतली वाहनं 15 वर्षाची भंगारमध्ये जातील. आणि खाजगी जी वाहनं आहेत, समजा स्कूटर वगैरे, खाजगी कार, तर ह्यांना 15 वर्षानंतर 5 वर्षासाठी पुनर्रजिस्ट्रेशन हे करावं लागणार आहे, म्हणजे केलं जातं. आणि आता ते फक्त मॅन्युअल पद्धतीनं आहे आणि ती 20 वर्षाच्या नंतर वाहन हे परिपूर्ण भंगार जाणार आहे आणि हे ऑनलाईनद्वारे ह्यांची रजिस्ट्रेशन ही कॅन्सल होणार आहेत, हे मात्र कुणीही विसरू नका. आणि मग काय जुन्या गाड्या विकणारे असतात, वाहन विकणारे असतात, ते लबाड असतात, काही बी प्रसिद्धी करतात, ही गाडी तुम्हाला 50,000त घ्या, 20,000त घ्या, पण 100 वेळ जुनं वाहन घेताना मात्र विचार करा. स्क्रॅपिंग ॲक्ट मुळं आपलं वाहन कधी मोडीत जाणार आहे हे मात्र प्रत्येकानं ही, आणि मगच जुनं वाहन खरेदी करा, नाहीतर सर्वसामान्य लोकांचे कष्टाचे पैसे हे मोडीत जातील. आणि व्यापारी काय, व्यापारी हा लबाडच असतो, तो त्याचं जुनं वाहन विकेल, कॅन्सल होणार आणि तुमच्याकडून 50-50 हजार घेईल आणि पुन्हा तुमचं ते 4-6 महिन्यात वाहन भंगारमध्ये जाईल, मोडीतमध्ये जाईल. आणि त्याच्यामुळं प्रत्येकानं महाराष्ट्रात स्क्रॅपिंग ॲक्ट हा समजावून घेतलं पाहिजे. जुनं वाहनं खरेदी करताना प्रत्येकानं हा विचार केला पाहिजे. प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत जावा, हे चॅनल बी सबस्क्राईब करा जा आणि प्रत्येकाला शेअर बी करत जावा, जेणेकरून तुम्हाला उद्याची चाहूल ह्या कायद्याची काय आहे ही तुम्हाला लागेल आणि त्याच्यापासून आपणाला बचत कशी काय करता येईल किंवा आपण काय करू शकतो हे ह्याच्यातून तुम्हाला माहिती पडेल. तर प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत जावा आणि शेअर बी करत जावा. तर स्क्रॅपिंग ॲक्ट मात्र आता कार्यवाही चालू झालेली आहे, हे मात्र तितकंच सत्य आहे. आता तर जे RTOनी गाड्या पकडलेल्या काही त्यांच्या ताब्यात असतील त्या भंगारमध्ये जातील. असे पोलीस स्टेशन्स वगैरे ह्यांच्याकडे ज्या काय गाड्या आहेत त्या भंगार होऊन जातील. म्हणजे त्या स्क्रॅपिंग ॲक्टमध्येची वाहनं गेल्यातच जमा आहेत. तर ऑनलाईन ही रजिस्ट्रेशन कॅन्सल होतील. तर प्रत्येकानं आता RTOची पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा बी चालू झालेली आहे आणि प्रत्येकानं आपापली आधार कार्ड अपडेट करा आणि आधार OTP verification नसते तुमचं सर्व काम ऑनलाईनद्वारेच होणार आहे, हेही मात्र कुणी विसरू नका. तर प्रत्येकाला जुनं वाहन घेताना काळजी घ्या. धन्यवाद. Much vale mokashi YouTube पहा, लाईक करा. हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या प्रत्येक जनतेपर्यंत पोचला पाहिजे, त्यासाठी प्रत्येकाने शेअर करा. धन्यवाद.